नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, शिधापत्रक धारकांना शेतकऱ्यांना आता अन्नधान्याऐवजी आता थेट रक्कम देणार आहे. आता नवीन जी आरसुद्धा आलेला आहे. या जी आरमध्ये काय माहिती दिलेली आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेट जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सं छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल केसरी शिधाधारकांना शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेकरिता आ आहरण व संवितरण अधिकारी व नियंत्रण अधिकारी प्राधिकृत करण्याबाबत महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागांतर्गत दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता प्रस्तावना पहा. छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल केसरी शिधाधारकांना शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेकरिता विभागांच्या दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाने मान्यता देण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेला ए पी एल केसरी शिधापत्रकधारकांना शेतकरी लाभार्थ्यांना महा जानेवारी दोन हजार तेवीसपासून अन्नधान्याऐवजी प्रतिमाह प्रति लाभार्थी दीडशे रुपये इतकी रोख रक्कम थेट हस्तांतरण करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर त्यानंतर विभागांच्या दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन पत्रान्वये लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या लाभार्थ्यांना वाढ करण्यात आली असून महा एप्रिल दोन हजार चोवीसपासून प्रतिमाह प्रति लाभार्थी एकशे सत्तर अशी सुधारणा करण्यात आलेली आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक तीनच्या शासन निर्णय सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सदर योजनेकरिता निधीची तरतूद अनिवार्य लेखाशीर्षाऐवजी कार्यक्रमाअंतर्गत लेखाशीर्षामध्ये करण्यात आलेली आहे. वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालयाचे संदर्भ क्रमांक चारच्या पत्रान्वये नियोजन निधी कोषागारातून आहरित करण्यासाठी आहरण संवितरण अधिकारी तसेच नियंत्रण अधिकारी प्राधिकृत करण्याची विनंती करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने सदर योजनेकरिता आहरण व संवितरण अधिकारी तसेच संनियंत्रण अधिकारी प्राधिकृत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता अन्नधान्याऐवजी आता प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये याप्रमाणे आता अकाउंटमध्ये पैसे येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त राशनधारकांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.